नमस्कार, मी शर्मिला, sharmila kitchen home मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग झणझणीत अशी भरली वांगी आणि ही भरली वांगी आपण प्रेशर कुकरमध्ये फक्त 5 मिनिटात बनवणार आहोत. रेसिपी खूप झटपट आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला वांग्यांमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी कढई गरम करत ठेवली होती आणि त्यामध्ये एक छोटी वाटी भरून शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे छान खरपूस चारी साईडने भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. शेंगदाणे बारीक गॅसवरतीच भाजायचे आहेत, म्हणजे छान खरपूस भाजले जातात. शेंगदाणे भाजल्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर इथे शेंगदाणे जास्त वापरायचे असतील किंवा खोबरे जास्त वापरायचे असेल तरी देखील वापरू शकता. आता हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, मसाले देखील तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर 1 चमचा धने जिरे पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, अर्धापेक्षा चिमूटभरच टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी मटण किंवा चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ तुमची वांगी जेवढी असेल तेवढ्याच हिशोबाने मीठ टाकून घ्या. त्यानंतर हे आपल्याला कोरडं मिश्रण सगळं एकदम वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडंसं कोर्स टेक्स्चरमध्ये ठेवायचं असेल तरी देखील ठेवू शकता. मी पूर्ण बारीक केले. त्यानंतर 15 ते 16 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून छान वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता छान वाटून झालेलं आहे. पेस्ट किती छान तयार झालेली आहे. आता इथे मी 7 ते 8 वांगी घेतलेली आहे. वांगी घेताना एकदम कोवळी घ्यायची आणि बारीक घ्यायची, मोठी वांगी घ्यायची नाही अजिबात, त्याला चव नसते. वांगी आपल्याला मधोमध चिरून घ्यायची आहे आणि त्याच्या आतमध्ये काही कीड वगैरे आहे का ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. आणि वांगी चिरल्यानंतर ना आपल्याला लगेच मसाला भरून घ्यायचा आहे आणि वांग्याचा देठसुद्धा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही देठ पूर्ण काढूनही टाकू शकता, पण मी इथे ठेवलेला आहे. देठ काढून झाल्यानंतर ना आपल्याला मसाला आता एका हाताच्या साहाय्याने वांगं पूर्ण आपल्याला स्ट्रेच करून घ्यायचं आहे. त्यामध्ये त्यानंतर मसाला पूर्ण दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मसाला पूर्ण दाबून भरल्यानंतर ना वांगं पूर्ण असं मुठीने दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस वांगं शिजायला टाकतो त्यावेळेस तो मसाला बाहेर येत नाही आपला. आता आपण याच पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊया. इथे मी सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते आत्ताच. आता इथे मी कुकर गरम करत ठेवलेला आहे. कुकरमध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ना त्यात एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा जास्त वेळ परतायचा नाही आहे आपल्याला, हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर ना एकदम बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही इथे चॉपर वापरू शकता, त्यामध्ये छान बारीक होतं. कांदा टोमॅटो परतल्यानंतर त्यात 2-3 कढीपत्त्याची पाने घालून घेतली आहे. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्यात आपण वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला होता ती वांगी आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहेत 1 ते 2 मिनटं. 1 ते 2 मिनटानंतर त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती फक्त वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला वांगे खालची वर करून घ्यायचे आहेत आणि वांगे परतल्यानंतर त्यात आपल्याला तयार करून घेतला जे वाटण राहिलं होतं ते वाटण यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या स्टेजला थोडंसं मीठ कमी वाटत असेल तर तरी देखील टाकू शकता, पण माझं मीठ एकदम बरोबर झालं होतं. नंतर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. नंतर सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. नंतर झाकण लावून फुल गॅसवरती जर प्रेशर कुकर असेल तर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. प्रेशर रिलीज झालेला आहे. आपण झाकण उघडून बघूया किती सुंदर तर्री आलेली आहे. बघू शकता किती छान दिसतंय वांगं आपलं. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या, मला खात्री आहे. बघू शकता तुम्ही, सुरी घातली आपण, वांगं परफेक्ट शिजलेलं आहे, गाळ देखील झालेलं नाही आहे. बघू शकता किती सुंदर दिसते. आणि याच पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि केल्यावरती मला सांगायला अजिबात विसरू नका हा. चला आता गरमागरम आपण भरलं वांगं सर्व करून घेऊया. कशी वाटली ही भरली वांगी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि अशा छान नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Sharmila kitchen homeला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे अशाच घरगुती रेसिपीज तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आणि हो, ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा, 100% तुम्हाला आवडणार. आणि ही भरली वांगी भातासोबत भाकरीसोबत एक नंबर लागते, एकदा नक्की करून बघा.